दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी नांदेड शहराच्या भीमघाट येथील नालंदा बुद्ध विहारात भारतीय बौद्ध महासभेची एक बैठक संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर मान्यवर प्रभाकरजी नांदेडकर, माननीय यशवंतराव चावरे, माननीय UG Borade, माननीय BH Gaikwad यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या बैठकीत प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या दक्षिण विभागाच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यावेळी दक्षिणचे नांदेड जिल्हाध्यक्ष म्हणून हौसाजी वारघडे, सरचिटणीस रत्नाकर महाबळे, उपाध्यक्ष पांडुरंग वाघमारे, शंकरराव भंडारे, संतोष दुंडे, सचिव हरी कसबे, चंद्रकांत चौदंते, मारुतराव गोडबोले, रविकांत हनवते, अक्षय गजभारे, भीमराव पवार, आनंदराव गोडबोले, संघटक सुभाष खाडे, मिलिंद कांबळे, सुनील गोदने, बालाजी नरेरे यांची निवड करण्यात आली. या बैठकीला नांदेड जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या काही मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. DBA news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
नांदेड जिल्हा म्हणजे ताई साहेबांचं माहेरघर. नांदेड माझी कर्मभूमी आहे, मराठवाडा माझी कर्मभूमी आहे. माझं जास्त प्रेम बरं नुसतंच कशाबद्दल म्हणतोय मी, कारण मराठवाड्याचा जो या तुमच्या नांदेड, मी पहिलं नांदेड, नंतर बाकीचा विषय, परंतु ही जी भूमी आहे ही भूमी बाबासाहेबांच्या विचारावर, बुद्धाच्या विचारावर, बाबासाहेबांच्या घराण्यावर आतून नुसतंच घराणं नाही हो, त्याचं नाव घेऊन काम करणारे आमच्यासारखे सामान्य माणसं, त्यावेळेस आम्ही सामान्य होतो ना, आज मोठ्या पदावर गेला असेल हो. त्यांचा कोड कौतुक मान सन्मान त्या काळापासून सुरू आहे. नुसतं मीराताईच्या बरोबर जाऊन त्याला मान सन्मान देते, लाईनवर हार देते. त्यामुळं मला महाराष्ट्रात नाही तर देशात निष्ठावान कार्यकर्ते फळे कुठं असेल तर ती नांदेडमध्ये आहे.
साहेबांनी विश्वास ठेवून मला जो काही हे जिल्हाध्यक्षाचं पद दिलेलं आहे, हे टीम वर्क आहे. धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याची जी जबाबदारी तुमच्या आमच्यावर दिलेली आहे आणि यातले जिल्ह्याचे प्रमुख म्हणून जे 12-13 लोकांची कमिटी आहे आणि सर्वांनी मिळून जर आपण मन मिळून जर काम केलं एकत्र राहून तर निश्चित कार्याची दिशा ही चांगल्या दिशेने वाटचाल करेल. अन्यथा आपसातला जो विसंवाद आहे तो निश्चितच कुठेतरी मार्गक्रमणासाठी घातक ठरण्याची शक्यता असते. म्हणून जे काही कार्यकारिणीमध्ये नवीन पदाधिकारी झालेले आहेत त्यांना माझी विनंती राहील की आपण सर्वांनी मिळून हे टीम वर्क करू. आता वेळ नाही जास्तीचं बोलण्याचा, परंतु माझे प्रथम या कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि समितीने मला जी काही संधी दिली, ती संधीचं सोनं करण्याच्या नव्हे, कार्यामध्ये आपण जे.